श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर बघा, पैसा कितीही कमवला तरी महिना अखेरी ही टंचाई त्याची भासत असते. म्हणून घरामध्ये पैसा टिकावा यासाठी आपण रोजच्या जीवनात काही साधे सोपे उपाय केले तर घरात पैशाची टंचाई भासणार नाही, लक्ष्मी ही स्थिर राहील. यासाठी आज आपण हे उपाय करणार आहोत. तर ते उपाय करण्यापूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तर बघा, आपल्याला कोणते उपाय करायचे आहे. त्यामधील पहिला उपाय आहे तो म्हणजे पैसे घेताना नेहमी उजव्या हाताने घेण्यास देण्यास सांगावे व आपण उजव्या हाताने घ्यावेत. पैसे मोजताना कधीही थुंकी लावून पैसे मोजू नयेत, त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होऊन ती रुसते. त्याचबरोबर पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून पलटू नये, ते अशुभ मानले जाते. रविवारी हातापायाची नखे कधीही कापू नयेत वा घरात सांडू नयेत, त्यामुळे दारिद्र्य येते. नखे ही दर मंगळवारी कापावीत. कापलेली नखे एका पुडीत बांधून ती पुडी कचऱ्याच्या डब्यात टाकावी. त्यानंतरचा तिसरा उपाय आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र घरातल्या सर्वांनी रोज एकशे आठ वेळा करावा व घरातील कोणीही एकाने हा रोज मंत्र एक हजार वेळा करावा. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीचा सोपा व अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना हा अनुभव आलेला आहे, त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. आर्थिक व्यवहाराची कागदपत्रे, वह्या, खतवणी इत्यादींना अष्टगंध किंवा शुभ लाभ असे लिहावे. आर्थिक व्यवहारात यश मिळते. हातात रोख रक्कम मिळाली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत एक रुपयाही खर्च करू नये व दुसऱ्या दिवशी खर्च केला करायला सुरुवात करावी. गुरुपुष्य मुहूर्त योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्रॅम सोने न विसरता घ्या विकत घ्यावे. प्रसंगी पोटाला चिमटा घेऊन विकत आणावे. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीला दागिना करावा. असे केल्याने असता सोने कधीही विकण्याची वेळ येत नाही.
घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या कपड्यात खिशात थोडे सुट्टे पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराच्या बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो असं म्हटलं जातं. त्यानंतर घरात ज्या खोलीत तिजोरी ठेवली आहे असेल त्या खोलीच्या भिंतीचा रंग काळा किंवा लाल किंवा निळा नको. लक्ष्मी प्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते. लक्ष्मीच्या साधकांनी लोकरीचे वा रेशमाचे पिवळ्या रंगाचे बसण्यासाठी आसन वापरावे. कपाट किंवा तिजोरीवर जाळे, कचरा, भंगार माल ठेवू नये. ज्या घरात लक्ष्मी स्थायी वास पाहिजे असेल प्रवेशद्वारासमोरील पायऱ्या किंवा उंबरठ्याला कुंकवाची पावले काढावीत व सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपाने घरात प्रवेश करल आणि ती परत जाण्याचे नाव घेणार नाही. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्या त्यावेळी जलदेवतेची प्रार्थना करून एक श्रीफळ व कुंकू अर्पण करावे. तात्काळ नफा होतो हे शुभ संकेत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.